श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी जयश्री, Jayshree Marathi recipe तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवत आहोत राशनच्या तांदळापासून अगदी चिकाच्या जशा कुरडया होतात तशाच प्रकारे कुरडया बनवायच्या आहे आणि चवसुद्धा चिकाच्या कुरडईसारखीच लागते, त्यामुळे अगदी पांढरं शुभ्र आणि ते तशाच लागणाऱ्या कुरडया आपण आज बनवत आहोत. तर इथं सर्वात पहिले मी अर्धा किलो तांदूळ घेतले. हे राशनचे तांदूळ आहे जे आपल्याला स्वच्छ साफ करून घ्यायचे. मी इथं गिरणीवर दळून घेत आहे. तुम्हाला गिरणीवर शक्य नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्याला फिरवून घेतले तरी पण चालते. फक्त मिक्सरच्या भांड्याला फिरवल्या आपल्याला चाळणीने गाळून घ्यायचे आहे, जेणेकरून थोडे तांदूळ राहिलेले ते वरती राहतात आणि अगदी बारीक पीठ आपल्याला भेटते. तर अगदी बारीक पीठ मी दळून घेतलं. त्यानंतर दीड ग्लास पाणी आपल्याला गरम करायसाठी ठेवलं. त्याला एक थोडी छोटी उकळी आली की त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि थोडा पापड खार टाकून घ्यायचा. पापड खार टाकल्याच्याने कुर-, कुरडई अगदी तिप्पट फुगते आणि पांढरी शुभ्र सुद्धा राहते. नंतर छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की एक पाण्याला उकळी येईपर्यंत आपण छान छोटंसं बॅटर बनवून घेऊ. थोडं जसं आपण चीक असतो तशाच प्रकारे थोडं तांदळाचं पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ. तर मी इथं अर्धी वाटी पीठ घेतलं आणि अर्धी वाटी ठेवून दिलं. अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आणि पूर्ण ब-, पीठ आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. जसं आपला चीक असते तसंच प्रकारे आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे करून जर टाकलं तर, अ, गिठोळी तयार होत नाही आणि टाकायला खूप, अ, सोपं जाते. थोडं थोडं टाकून अगदी पूर्ण छान बॅटर बनवून घ्यायचं आपल्याला एकसारखं. मी पहिले अर्ध पीठ टाकून घेतलं आणि नंतर आपल्याला थोडं हे पूर्ण मिक्स झालं की नंतर बाकीचं राहिलेलं पीठ यामध्ये टाकून घ्यायचं. तुम्ही एका वेळेला सुद्धा टाकू शकता. पूर्ण आपल्याला चिकाचा जसा घट्टसर चीक असते तसाच प्रकारे आपल्याला हे बनवून घ्यायचं. अशा प्रकारे ते सुद्धा आपल्या चिकाची कुरडई जशी लागते तसंच, अ, प्रकारच्या ह्या कुरडया लागतात. त्यानंतर पाण्याला उकळी आली की हे थोडं थोडं आपल्याला बॅटर त्यामध्ये टाकून घ्यायचं आणि एका हाताने कंटिन्यू याला आटत राहायचं. थोडं जरी थांबलं तर लगेच गिठोळी पकडते, त्यामुळे ही स्टेप अगदी फास्ट करायची. यामध्ये जर तुम्हाला थोडं चिक तुमचा पातळ वाटत असला तर तुम्ही अजून थोडं पीठ भिजवून यामध्ये टाकू शकता. पण पाण्याचं प्रमाण जर कमी ठेवलं पहिलेच तर अगदी परफेक्ट होते. आणि तुम्हाला जर पाण्याचं प्रमाण कमी पडलं तर तुम्ही थोडं गरम पाणी करून यामध्ये टाकू शकता.
बघू शकता अगदी पाच मिनिटं आपल्याला छान याला शिजवून घ्यायचं झाकण ठेवून. त्यानंतर पाच मिनिटं झाल्यानंतर बघू शकता तुम्ही असे इतके थिकनेसमध्ये आपल्याला हे चीक पाहिजे. थोडा दोन मिनिटं आपल्याला थंड करून घ्यायचा. तोपर्यंत आपण एक सोऱ्या घेऊ. सोऱ्याची चाळणी मी थोडी शिवून घेतलेली आहे. अगदी आपण जो बारीक शेव घेतो, शेवेसाठी चाळणी घेतो, ती चाळणी आपल्याला इथे घ्यायची आहे आणि थोडे साईडचे छिद्र आपल्याला शिवून घ्यायचे आहे. याने काय होतं की कुरडई अगदी छान छोटीशी आणि खूप छान छोटी कुरडई शेवईसारखी कुरडई तयार होते. एकावर एक लेअर छान पडतात तिच्या. या चिकामध्ये तुम्ही अजून कलर सुद्धा टाकू शकता. जसे आपण चिकाच्या कुरडईमध्ये फूड कलर टाकून छान कलर कलरच्या कुरडया बनवतो, तशा सुद्धा तुम्ही यामध्ये टाकून कलर कलरच्या कुरडया बनवू शकता. तुम्ही मी हे बारीक धाग्याने शिवून घेतलं, तुम्ही मोठ्या धाग्याने शिवून घेतलं तरी पण चालते. त्यानंतर एक पन्नी घ्यायची. ही कुरडई पन्नीवर टाकल्याच्याने अलगद निघायला मदत होते. कपड्यावर जर टाकली तर क कुरडई ही कपड्याला खूप चिपकून बसते आणि मग थोडं पाणी टाकून आपल्याला कुरडई काढावं लागते. तर पन्नीवर जर टाकली तर अगदी अलगद निघून येते. त्यानंतर सोऱ्याला थोडं तेल लावून घ्यायचं. तेल लावल्याच्याने बॅटर सोऱ्याला चिपकत नाही, त्यामुळे हे तेल लावून घेतल्याच्याने अगदी पटकन चीक निघून येते. त्यानंतर आपल्याला पूर्ण सारण यामध्ये भरून घ्यायचं. सोऱ्या अगदी घट्ट भरून घ्यायचं आपल्याला. अगदी छान छोट्या छोट्या कुरडया आपल्याला टाकून घ्यायच्या. बघू शकता अशा प्रकारे ही कुरडई अगदी बारीक आणि खूप छान फुलते, तिप्पटनं फुगते ही कुरडई आणि पांढरी शुभ्र सुद्धा राहते. फक्त एक दिवस आपल्याला फॅनमध्ये सु वाळवायचे आहे आणि एक दिवस उन्हामध्ये. याला जास्त ऊन द्यायचं नाही, जास्त ऊन दिल्याच्याने सुद्धा कुरडई लाल होते, त्यामुळे एक दिवसच ऊन द्यायचं आपल्याला. पाच सात तास असेच ठेवायचे. पाच सात तासानंतर आपल्याला एकदा पलटी करून घ्यायचे. बघू शकता मी एक दिवस मस्त छान कुरडई वाळून घेतली. अगदी छोटी छोटी कुरडई झाली आणि तळल्यानंतर तुम्ही बघू शकता की किती मोठी होईल ही कुरडई. आपल्याला एकच दिवस फक्त ही उन्हामध्ये ठेवायची. तेल तर ठेवून घेतलं, थोडं तापवून घेतलं. तेल तापलंय की नाही हे बघण्यासाठी छोटी कुरडई टाकून बघायची. तेल जास्त तापू द्यायचं नाही, जास्त तापलं की कुरडई लाल होते. बघू शकता अगदी छोटी कुरडई टाकली आणि किती मोठी झाली ते, तिप्पटनं फुगली ही कुरडई.
ज्यांना चिकाची कुरडई करणं शक्य नसेल त्यांनी अगदीच ही कुरडई बनवली तरी चालते. एकदा नक्की ट्राय करा आणि टेस्ट सुद्धा तशीच होते. तर इथे मी सर्वात पहिले सर्व कुरडया तळून घेतल्या आणि अर्धी वाटीपासून अर्धा किलो ही कुरडई तयार होते. मस्त शेव जशी शेव असते आपली तशाच प्रकारे कुरडया झाल्या. इथे मी थोडे तांदूळाच्या कुरडया ह्या तुम्हाला छान तळून दाखवल्या. बघू शकता अगदी पांढऱ्या शुभ्र झाल्या, जशा आपल्या गव्हाच्या कुरडया होतात तशाच प्रकारे. तर कसे वाटले आज रेसिपी कमेंट करून नक्की कळवा.